आशेवाडीच्या उपसरपंचपदी संजू तात्या बोडके यांची बिनविरोध निवड झाली. त्यांच्या निवडीबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. दिंडोरी तालुक्यातील रामशेज, आशेवाडी, मानोरी, तुंगलदरा या ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी संजय गंगाधर बोडके यांची बिनविरोध निवड झाली. सरपंच साहेबराव कचरू माळेकर यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. सुनील भास्कर वायकंडे, लता एकनाथ कापसे, स्वाती भोलेनाथ चारोस्कर, शारदा रामदास बोडके, गोविंद केशव धोंगडे, कैलास नामदेव सानप, वंदना पिंटू बेंडकुळे, लक्ष्मण रामा वायकंडे, सुनीता भाऊसाहेब गीते, मंगेश पोपट भुजबळ, बाळू शिवाजी बेंडकुळे, भाऊराव वाळू जाधव, वामन सुरेश बगर, नयन सुनील केदार यांनी नवनिर्वाचित उपसरपंच संजय बोडके यांचं पुष्पगुच्छ शाल देऊन स्वागत केलंय. आशेवाडीच्या उपसरपंचपदी संजू तात्या बोडके यांची बिनविरोध निवड झाली. त्यांना भावी वाटचालीसाठी सर्वच स्तरातून अभिनंदन करत शुभेच्छा देण्यात आल्या.
नमस्कार, माझे नाव संजय गंगाधर बोडके. मला संजू तात्या ह्या नावानं सर्व लोक ओळखतात. ग्रुप ग्रामपंचायत रामशेज आशेवाडी, तुंगलदरा मानोरी या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये मला उपसरपंच पदाची सर्व सदस्यांना, सरपंच याईनं मला बिनविरोध निवडून दिल्याबद्दल मी प्रथमतः सर्व सदस्यांचे, सरपंचाचे आभार मानतो. तसेच गावातील सर्व ग्रामस्थ बी उपस्थित होते, त्यांचे बी आभार मानतो. त्याप्रमाणे माझ्या घराला उपसरपंचाचं 3 वेळेस माझे भाऊ होते देवीदास गंगाधर बोडके, त्याप्रमाणे माझी <clears throat> Mrs बी होती चंद्रकला संजय बोडके. आणि आता मला बी उपसरपंचाचं पद हे सर्व सदस्य सरपंच यांना विश्वास टाकून मला बिनविरोध निवडून दिल्याबद्दल मी त्यांचे परत एकदा आभार व्यक्त करतो. आणि मी आता सर्व बॉडी म्हणजे आमचे सदस्य असो, सरपंच साहेबांचे आमच्या सहकार्य करून घेऊन आणि कुठलेही कामं असो गावातील विकास कामं ते करायचं पूर्ण मी 100% प्रयत्न करणार आहे.
ग्रुप ग्रामपंचायत रामशेज आशेवाडी ही सरपंच साहेबराव कचरू माळेकर यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदाची निवड झाली. संजू तात्या बोडके यांची याची निवड झाली. ग्रुप ग्रामपंचायतचे सगळे सदस्य व ग्रामसेवक यांच्या अध्यक्षतेखाली त्यांची निवड झाली आणि त्यांचे इथून पुढं जे पण काही कामं असतील आम्ही सगळे बॉडीला धरूनच ते कामं करणार आहोत.
काल 29 तारखेला आमच्या गावामध्ये उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. यामध्ये संजू तात्या बोडके यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन, खूप खूप अभिनंदन.
Star 24 Fast News साठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.